घेऊ नका ना, ज्यांच्याकडे काय आहे ते घेऊ नका. आमचे नगरसेवक पण काय उपयोगाचे नाहीत, आमदार बी नाहीत आणि खासदार बी नाहीत.
अपेक्षित तर आता काँग्रेस सरकारचे आहे, पण खरं आता राहुल गांधींची देशाला गरज आहे.
ते जय सिद्धेश्वर महाराज तर कधी सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठेच फिरले नाहीत. आमच्या तर जुळे सोलापूरमध्ये कधी दिसले पण नाहीत.
परंतु प्रत्यक्षात मात्र ते तिकडं पुन्हा फिरकत पण नाहीत. कुठं आहेत ते शोधायला जावं लागतं त्यांना.
आता बघताच की आता खासदार झालेला, आता खासदार होऊन 5 वर्ष झाले, खासदार कोण आहे ते बी माहीत नाही.
भाजपला नाही, काँग्रेसच. कारण गोरगरिबांचा कैवारी म्हणलं तर काँग्रेसच.
काँग्रेसच्या जमान्यामध्ये असं काय नव्हतं, ते मोदी आल्यापासून हे असं सगळं चाललेलं आहे.
आणि 370 कलम हटवलं हे अतिशय चांगलं केलेलं आहे, परंतु जी काही महागाई आहे तिचं मात्र आगडोंब वाढत चाललेलं आहे. ते
या देशाने इंदिरा गांधीला सुद्धा पराभूत केलंय, लक्षात घ्या. हे तर खूप छोटे लोक आहेत.
आणि आत्ताचे जे आतापर्यंत जे होऊन गेले फक्त निवडणुकीपुरतेच ते मतदाराकडे येतात. आकड्याचा सुपडा साफ केला तिकडं, त्याच्यामुळे जनता नाराज आहे.
अजिबात नाही, मतदार राजाला ह्या ज्या गोष्टी घडल्या महाराष्ट्रामध्ये त्या अजिबात आवडलेल्या नाहीत
आणि त्यामुळे त्यांनी त्याच्यापासून वंचित आहेत. फक्त योजना जाहीर करणे आणि इकडं अडकावून टाकणे.
जी कुठल्याच अपेक्षा नागरिकांच्या भाजप सरकार काळ तर पूर्ण झालेलं नाही, त्यामुळे सर्व नागरिक आणि सर्वसामान्य जनता नाराज आहे त्यांची.
जे ते ते निस्ता बडाय मारते, हे आम्ही हे करू, आम्ही ते करू, करत तर कोणच नाही.
म्हणजे भ्रष्टाचार तुम्हीच की, लोकांना कशाला भ्रष्टाचार म्हणता तुम्ही? आयडी काय ते ईडी बीडी लावता करता, लावू नका ना तसं.
सोलापूरमधील गेले 10 वर्ष आपण सत्ताधीन बघितलेले आहे. दोन्ही खासदार फेल गेलेले आहेत, स्थानिक दोन्ही आमदार फेल गेलेले आहेत.
ही भाजपला, शिंदे सरकारला, अजित सरकारला हे काय आणायचं नाही अशी अंतर्गत चर्चा आमची हीच असते.
आणि भाजपचे खासदार आमच्या इथं अख्ख्या सोलापूर जिल्ह्यामध्ये कधीच दखल दिली नाही.
त्या दृष्टीने प्रशासन कडक व्हायला पाहिजे, पण प्रशासन कडक होत नाही. त्याला कारण काय, वरून दबाव असतो.
आमचं तर मत आहे परत काँग्रेसच यावं, कारण भाजपमध्ये नाही. कारण भाजप हे जातीय रंग देणारा पक्ष आहे.
की या वेळेला महाराष्ट्रात हे भाजपचं सरकार येणारच नाही.
कारण जे आता सध्याची पिढी बघतात त्यांच्या हितासाठी कोणच काम करत नाही आणि कोणच लक्ष देत नाही.
ते सध्या तर बहुतेक प्रणिती शिंदेताईकडे किंवा काँग्रेसकडे कल चाललेला आहे खासदारकीचा. मग आमदार, खासदार आणि नगरसेवक काय झोपलेत का? त्यांना सिटी बस चालू करता येत नाही का?